लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्टची एंट्री होताना आपल्याला दिसणार आहे. इकडे आता या सगळ्यामध्ये खूप मोठा ट्विस्ट असा येणार आहे की कला चांदेकरांची बाजू घेऊन म्हणजे अद्वैतची बाजू घेऊन आता मात्र खऱ्यांच्या विरोधामध्ये आता रणरागिणी म्हणून उभी राहणार आहे. अद्वैत आणि इकडे नैना आणि खरे कुटुंब या सगळ्यांच्या मध्ये आता कला उभी राहणार आहे आणि ती ठामपणे अद्वैतची बाजू घेणार आहे. अद्वैतची बाजू ठामपणे घेत आता ती त्याला न्याय मिळवून देणार आहे. कारण किती काही झालं तरी नैनाताईने खूप मोठी चूक केली हे तिला माहिती असतं, त्यामुळे झालेली अद्वैतची अवस्था तिने पाहिलेली असते. आता ज्या वेळेला अद्वैत एक रात्र थांबण्याचा निर्णय घेतो त्याच वेळेला खूप मोठी घटना घडणार असते, तेव्हा नैना परत येणार असते. पण आत्तापर्यंत सगळ्यांना समजलेलं हे अर्धसत्य असतं. अर्धसत्याचा उलगडा मात्र कला करणार असते आणि या सगळ्यामध्ये कला किती खरी आहे, कला नेहमी सत्याची बाजू घेते, दरवेळेला आपल्या कुटुंबाची बाजू न घेता जे खरं आहे त्याची बाजू घेते. म्हणजे कलाचा या सगळ्यामध्ये काहीही हात नाही असं म्हटल्यावरती अद्वैतचा तिच्याबद्दलचा आता आदर तर वाढतो, पण कलाने घेतलेला नैना विरुद्धचा निर्णय सुद्धा यावेळेला खूप महत्त्वाचा ठरणार असतो. कलाने घेतलेला निर्णय आणि त्याच वेळेला कलाने सांगितलेलं सत्य या सगळ्यामुळे अद्वैतला एक गोष्ट कळणार आहे, ते म्हणजे आता या सगळ्यामध्ये खरे कुटुंब नाही तर चांदेकर सुद्धा इन्व्हॉल्व आहेत, म्हणजेच राहुलचं सत्य. आता हे समजल्यावरती अद्वैत काय निर्णय घेणार हे या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे नैनाला राहुलसोबत काहीच कॉन्टॅक्ट करता येत नसतो, कारण तिचा मोबाईल घरी राहिलेला असतो. मोबाईल घरी राहिल्यामुळे मग मात्र इकडे नैना पॅनिक होते आणि काहीही झालं तरी सुद्धा मला ताबडतोब आता मात्र घरी जायला पाहिजे, कारण हा अद्वैत चांदेकर निघून गेला असेल, तो कशाला वस्तीला थांबेल असा विचार करत ती ताबडतोब आता मात्र इकडे घरी यायला निघते. घरी यायला निघालेल्या नैनाला काजूने फोनवरती सांगितलेलं असतं की तू इकडे येऊ नकोस, पण सकाळ झाल्यावरती मात्र आता नैनाला काही चैन पडत नाही. काहीही झालं तरी मला तिकडे गेलंच पाहिजे आणि त्या राहुलला झापलंच पाहिजे असा विचार करत ती ताबडतोब घरी यायला निघते. ती ज्या वेळेला घरी यायला निघते त्यावेळे अद्वैत सकाळी उठलेला असतो आणि त्याची खूप प्रॉब्लेम झालेला असतो. म्हणजे इथे आंघोळ कशी करायची, इथे काय कसं करायचं, त्याला खूप प्रॉब्लेम होत असतो आणि तो कलाला म्हणतो काय तुमचं घर. यावरती कला सांगते तुम्हाला कोणी सांगितलं होतं का इथे थांबायला? इथे थांबायची तुम्हाला काही गरज नव्हती, तुम्हाला चांदेकरांची परंपरा रीती रिवाज हे पाळण्याचा शौक होता ना, मग करा आता सगळं आणि ताबडतोब आंघोळ करा आणि निघा. अद्वैत म्हणतो मी का निघू, मी आंघोळ करून निघणार नाही, मला थांबायचं आहे, आपण सोबत जाऊया. आबांनी मला सांगितलेलं आहे की रीतिरिवाज परंपरा सगळं नीट पाळायचं.
कला म्हणते मग पाळा ना, मग कंप्लेंट कशाला करताय? आता अद्वैत थांबणार असतो ते म्हणजे इकडे ॲक्च्युली नैनाची वाट पाहत, नैनाची वाट पाहत त्याला आता नैना इकडे आल्यावरती काय घडतंय हे सगळं पाहायचं असतं आणि खरंच हे लोक आपल्याला किती फसवू शकतात हे सुद्धा जाणून घ्यायचं असतं आणि त्यामुळे अद्वैत मात्र तिकडेच थांबलेला असतो. आता कलाला याबद्दल काहीच कल्पना नसते की नैनाताई इकडे येणार आहे किंवा काय घडणार आहे, काही तिला माहीत नसतं. त्यामुळे कला मात्र या सगळ्यापासून आता तिला काहीच माहिती नसल्यामुळे तिच्या मनात कोणताही विचार नसतो. पण त्याच वेळेला नैना घरी यायला निघते. तोपर्यंत अद्वैत कपडे घालायला जातो, पण त्याची पॅन्ट आता इकडे काजूने फाडून ठेवलेली असते. काजूने पॅन्ट फाडल्यावरती तो म्हणतो हे काय? त्याला वाटतं कलानेच हे सगळं केलंय. तो कलाकडे रागारागाने पाहायला लागतो. कला म्हणते हे बघे, माझ्याकडे पाहण्याची काही गरज नाही, मी यातलं काहीही केलं नाहीये, स्वतःला समजतोच कोण आणि तुझी पॅन्ट फाडायला मला काय करायचं आहे? असं म्हणत कला आता खूप मोठं त्याला बडबडते आणि म्हणते मला तुझी पॅन्ट फाडून काही भेटणार नाहीये. त्यावरती आता इकडे संगीता म्हणते थांबा, मी तुमची पॅन्ट आहे ना ती शिवून देते, तोपर्यंत तुम्ही आता पुन्हा एकदा कलाच्या बाबांचे कपडे घाला. असं म्हणत दिनकरचे कपडे पुन्हा देत संगीता त्याची पॅन्ट शिवण्यासाठी घेते. त्यात बराच वेळ जातो आणि या सगळ्यामध्ये मात्र आता नैनाची धमाकेदार एंट्री झालेली असते. इकडे आता नैना घरात आहे हे सत्य फक्त आणि फक्त घरच्यांना माहिती असतं, कलाला माहीत नसतं आणि आता अद्वैतला पण माहिती असतं, कारण अद्वैतला या सगळ्यामध्ये आता तिकडे खूप पुरावे सापडलेले असतात की नैना ह्या घरात राहते. एक म्हणजे ड्रेस आणि दुसरं म्हणजे ते पॅकेज, कुरिअर पॅकेज आल्यामुळे अद्वैतला आता मात्र नैना इथे राहते आणि हे सगळेजण माझ्यापासून सत्य लपवतायत असं वाटत असतं. मग मात्र तो थांबतो आणि नेमकी नैना तिकडे येऊन टपकते. त्याच वेळी नैनाला समोर बघून अद्वैत चिडतो आणि म्हणतो मला माहिती होतं, मला माहिती होतं की ही इथेच राहते, तुमच्या दोन्ही बहिणींचा प्लॅन अगदी मस्त आहे असं म्हणत तो कलाला दोष द्यायला लागतो. कला म्हणते ए तुझं तोंड सावर, कसला प्लॅन, मला काहीच माहित नव्हतं की नैनाताई इकडे राहते ते. असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो वा वा वा, म्हणजे घरामधली एक व्यक्ती घरात राहते तुला माहित नव्हतं. यावरती कला म्हणते नाही, मला खरंच काही माहित नव्हतं. अद्वैत म्हणतो गप्प बस तू, मला नैनाच्या तोंडून सत्य ऐकायचं आहे. मग मात्र नैना हादरते. नैना सांगायला लागते हे बघ, मला तुमच्यामुळे, तुम्ही दोघं जण इथे आहात म्हणून मला आई बाबांनी इकडून हाकलून लावलं होतं, मला मावशीच्या घरी राहायला पाठवलं, मग मला वाटलं तुम्ही गेलात म्हणून मी आले. त्यावरती अद्वैत म्हणतो बघितलंस, हे सगळं तुझ्या घरच्यांनी तुझ्या संमतीने केलेलं आहे, तू त्यांना कळवलं असशील की आपण दोघं इकडे येतोय म्हणून त्यांनी बरोबर नैनाताईला परस्पर पाठवलं. यावरती कला म्हणते मी कुणालाही काही कळवलं पण नव्हतं, या लोकांना कसं सत्य समजलं मला काही माहित नाहीये. त्यावरती अद्वैत म्हणतो बास्कर तुझं खोटं बोलणं खूप झालेलं आहे. आता मात्र संगीता सांगते खरंच म्हणजे आम्हाला कलाने काहीच सांगितलेलं नाहीये की ती इकडे येते वगैरे म्हणून. आम्हाला हे रोहिणी आत्याने सांगितलं. रोहिणी आत्याने आम्हाला सांगितलं की तुम्ही दोघं इकडे येताय म्हणून आम्ही सगळी तयारी केली आणि कलाला यातलं काही माहीत नाहीये. अद्वैत म्हणतो तुम्ही तुमच्या एका मुलीला वाचवण्यासाठी खोटं बोलू नका. यावरती संगीता म्हणते नाही, आम्ही खरंच खोटं बोलत नाहीये. मग मात्र कला चिडते आणि म्हणते बास कर, आता ना या सगळ्याचा सोक्षमोक्ष झालाच पाहिजे. नैनाताई का पळून गेली, कुणासोबत पळून गेली, काय सत्य होतं हे मी समोर आणेन. संगीता म्हणते कले तू शांत बस. कला म्हणते नाही, आता मी शांत बसणार नाही, या सगळ्यामध्ये मी सोक्षमोक्ष लावणार. नैनाताईने असं का केलं? जर अद्वैत सोबत तिचं प्रेम होतं तर तिने या सगळ्यामध्ये अद्वैतला फसवण्याच्या गोष्टी का केल्या? मला हे सत्य कळलंच पाहिजे असं म्हणत कला खूप चिडलेली असते आणि अद्वैतला न्याय मिळवून देण्यासाठी सज्ज असते. आता कलाने खऱ्यांच्या विरोधात चांदेकरांची साथ दिल्यामुळे अद्वैत सुद्धा हे सगळं पाहतच बसतो. नक्की हिच्या अंगात संचारले तरी काय? अद्वैत तिच्याकडे पाहत असतो. संगीता तिला शांत करत असते. कलाचा रौद्रावद्र असतो. कला म्हणते नैनाताई बोल बोल, तू कोणासोबत पळून गेलीस? त्यावेळेला काजू सांगते जेव्हा मी नैनाताईला पकडायला गेले एका श्रीमंताच्या गाडीतून ती पळत होती. मग मात्र कला म्हणते नैनाताई तुला बोलायला लागेल, आपल्या घरच्या सन्मानासाठी तुला बोलायला लागेल. अद्वैत म्हणतो काय नाटक चाललंय हे? यावरती कला म्हणते नाटक नाही. मग मात्र कला नैनाच्या मोबाईलमधून सत्य जाणून घेऊन राहुलने तिला पळवले हे सत्य अद्वैतच्या समोर आणते आणि सांगते फक्त खऱ्यांचा दोष नाही तर चांदेकरांचा पण दोष आहे. राहुलला माहिती होतं की ही त्याची वहिनी आहे, मग तो तिच्यासोबत पळून कसा काय गेला? जेवढी चूक नैनाताईंची जेवढी खऱ्यांची तेवढीच आता चांदेकरांची चूक आहे असं म्हणत आता मात्र कलाने डोळे उघडलेले असतात. कलाचा खरेपणा बघून आणि वेळप्रसंगी आपल्या कुटुंबाच्या विरोधात जायचं बघून अद्वैत सुद्धा हादरतो आणि अद्वैतचा कलाबद्दलचा आदर आता खूप वाढतो, कारण कलाने आता मात्र अद्वैतसाठी खऱ्यांच्या विरोधात खूप मोठी ॲक्शन घेतलेली असते. या सगळ्यामध्ये अद्वैत विचार करतो म्हणजे ही मुलगी खरी आहे, वेळप्रसंगी आपल्या कुटुंबाच्या विरोधात सुद्धा सत्यासाठी जायलाही मागे पुढे पाहत नाही. हिचं कुटुंब जरी खोटं असलं तरी सुद्धा ही मात्र मुलगी खरी आहे या गोष्टीवरती अद्वैतचा पूर्णपणे विश्वास बसतो आणि इथूनच कला आणि अद्वैत यांच्या नवीन नात्याची सुरुवात झालेली असते. कला आता अद्वैतच्या मनामध्ये आपलं स्थान निर्माण करण्यामध्ये यशस्वी झालेली असते आणि आता इकडे राहुलचं सगळं सत्य समोर आलेलं असतं. राहुलचं सत्य समोर आल्यावरती अद्वैत मात्र हादरतो. म्हणजे या सगळ्यामध्ये जेवढा नयनाचा दोष आहे तेवढाच राहुलचा. राहुलला माहिती होतं की माझं हिच्यावरती नितांत प्रेम आहे, तरी सुद्धा राहुलने हे सगळं केलं असा मात्र चिडलेला अद्वैत खूप रागवतो आणि आता राहुलचा शोध घेण्यासाठी किंवा राहुलला धडा शिकवण्यासाठी घरी येतो. आता चिडलेला अद्वैत काय निर्णय घेणार, राहुल आणि रोहिणीची कशी अवस्था करणार, सत्य समजल्यावरती चांदेकर कसे रिॲक्ट करणार आणि या फायनली या प्रसंगामुळे कलाला आता तरी न्याय मिळणार का, चांदेकरांच्या सुनेचा मान मिळणार का, हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.